चिरून डब्यात ठेवत आहे. माझ्या पेटकोटच काढशील नाही तर. हा सांबार साफ करत आहे आता मी. मिरच्या म्हणून ठेवा बरोबर डब्यात.
कोबी कुठे?
तुम्ही बसले कसे आहे?
धुवून घेणार, धुवून.
बसले कसे आहे तुम्ही?
हे पालक हे सगळं आवर बाजार सोडायचा आहे आणि याच्यामध्ये ठेवायचं आहे फ्रीजमध्ये, ताजा राहायला पाहिजे म्हणून आम्ही पन्न्यातच ठेवत असतो, ताजा राहायला पाहिजे म्हणून. आता आमच्या आमच्या अंगणातल्या झाडात कैरी किती छान आहे. कुठं ठेवली होती हे? फ्रीजरमध्ये ठेवली होती का? फ्रीजमध्ये पाय आमच्या पाणीच साचलं. आता कशाचं साचलं तेच नाही समजून फ्रीजमध्ये. आता साफ करणार आहे आम्ही फ्रीज. फ्रीज चालू होते आता. फ्रीजचं बटन बंद केलेलं आहे आणि फ्रीजची साफसफाई चालू आहे. मटकी धुतली, धुवून ठेवत आहे, आजनी करायची आहे. पायांनी मच्छ्या आणलेल्या आहे, नदीतल्या म्हणतात त्यांना मच्छ्या, फ्राय करण्यासाठी. फ्रीजची आमच्या साफसफाई करत आहे. पाणी खूप झालेलं होतं त्या फ्रीजमध्ये आणि साफसफाई करत आहे. आता डबे ठेवत आहे आम्ही. भाजीपाला ठेवलेला आहे, बाजारातला आणलेला. भाजीपाला ठेवला. आता झाली आमची फ्रीजची साफसफाई. वा कशी साफसफाई, अंदरची साफसफाई झाली. पा भाजीपाला ठेवलेला आहे, बाटला ठेवलेला आहे आणि पुसून घेतले. बाहेरचे हे पा किती डागं पडलेले आहे फ्रीजला. आता हा पुस पुसत आहे चांगला चकचक पुस.